नमस्कार. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या विरोधामध्ये महाभियोग आणण्याच्या प्रक्रियेमध्ये ची प्रक्रिया आता सुरुवात झालेली आहे. तशा पद्धतीच्या हालचाली विरोधक करतायत. काही दिवसापूर्वी निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेतली आणि राहुल गांधी यांनी जे काही आरोप केले होते त्या आरोपांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्या प्रेसमध्ये त्यांनी समाजवादी पार्टीनं कुठल्याही प्रकारचं शपथपत्र आम्हाला दिलेलं नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. वास्तवामध्ये समाजवादी पार्टी असा दावा करते की अठरा हजार मतदारांची यादी आम्ही निवडणूक आयुक्ताकडे दिली आणि त्यांनी स्पष्टपणे ही गोष्ट खोटी बोललेली आहे. ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि हे एक संवैधानिक पद आहे आणि त्या पदावरील व्यक्ती ही निरपेक्ष भावानं वागली पाहिजे, कुणाबद्दलही ममत्व त्यांनी दाखवलं नाही पाहिजे, सर्वांसाठी समान न्याय असला पाहिजे, अशी एक संवैधानिक पदावरची एक चा नियम असतो आणि त्याला अपवाद जर झाला असेल किंवा तशा पद्धतीचं वर्तन ते करत नसतील तर त्यांच्या विरोधामध्ये महाभियोग आणता येतो. तशा पद्धतीची तयारी आता विरोधक करतायत. आता महाभियोग आल्याच्या नंतर हा प्रस्ताव लोकसभेमध्ये दाखल केला जाईल. त्यासाठीचं एक पत्र द्यावं लागतं शंभर खासदारांचं आणि जर तो राज्यसभेला द्यायचा असेल तर तो पन्नास खासदारांच्या सह्यासहित द्यावा लागतो. त्यानंतर मग संबंधित राज्यसभेचे अध्यक्ष किंवा मग लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ते तो प्रस्ताव स्वीकारायचा का नाही स्वीकारायचा ठरवतील, तो त्यांचा अधिकार असतो. आणि ते स्वीकारल्याच्या नंतर त्यावरती सदनामध्ये सखोल अशी चर्चा होते. ज्यांच्या विरोधामध्ये हा महाभियोग आहे त्या निवडणूक आयुक्तांना सुद्धा आपली बाजू मांडण्याची तिथं संधी मिळेल. त्याचबरोबर सत्तेकडील लोक आपली बाजू मांडतील तर विरोधक सुद्धा आपली बाजू मांडतील. त्यामुळं मतचोरी यामध्ये जी काही सखोल अशी माहिती आहे ती येणाऱ्या काळामध्ये देशवासियांना मिळू शकणार आहे. मुळामध्ये हा महाभियोग प्रस्ताव स्वीकारला जाईल का, हे लोक देणार आहेत का, तयारी चालू आहे, देणार आहेत अशी माहिती मिळते. कारण संवैधानिक पदावर जे लोक असतात त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं पाहिजे त्या पद्धतीनं काम केलेलं दिसत नाही आणि मताच्या मताची चोरी झालेली आहे असं यांचं ठाम मत आहे. त्यामुळं ही महाभियोगाची प्रक्रिया यांनी पूर्ण करतील, परंतु ते स्वीकारली जाईल का हा पहिला विषय. स्वीकारली तर त्यानंतर मग त्याच्यानंतर मा जे काही पद आहे मुख्य निवडणूक आयुक्तांचं ते जाईल का हा पुढला विषय झाला. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये देशवासियांना हे निश्चितपणे कळणार आहे की मतचोरी संदर्भामध्ये ज्या ज्या काय अनेक गोष्टी आहेत तिची सविस्तर अशी माहिती आपणाला येणाऱ्या काळामध्ये मिळू शकणार आहे. काही प्रतिक्रिया सुद्धा पाहू, ज्या मुख्य निवडणूक आयुक्त यांनी काही आपले मतं मांडले त्यावरती काँग्रेसच्या वतीनं किंवा विरोधकांच्या वतीनं काय उत्तर देण्यात आली त्या प्रतिक्रिया सुद्धा निश्चितपणे पहा.
इलेक्शन कमीशन ने मुझसे एफिडेविट मांगा और किसी से एफिडेविट नहीं मांगा. कुछ दिन पहले बीजेपी के लोग प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं, उनसे कोई एफिडेविट नहीं मांगा.
मुझसे एफिडेविट मांगा, कहते हैं कि आप एफिडेविट दो कि आपने जो हमें कहा, आपने जो डेटा रखा है वो सही है। उन्हीं का डेटा है, उन्हीं के आंकड़े हैं, मुझसे एफिडेविट मांग रहे हैं। हमने उनसे सी सी टी वी जो वीडियोग्राफी है वो मांगी, मना कर।
चुनाव आयोग ने मतदाता सूची जरूर दी है, लेकिन पी पी टी में गलत तरीके से एनालाइज करना, गलत आंकड़े देना और यह कहना कि पोलिंग ऑफिसर ने कहा है कि इस महिला ने दो बार वोट दिया है, इतने संगीन विषयों पर बिना हलफनामे के चुनाव आयोग को काम नहीं करना चाहिए। और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है। आपके माध्यम से मैं यह भी कहना चाहता हूं, अगर सात दिन में हलफनामा नहीं मिला तो इसका अर्थ ये सारे आरोप निराधार हैं।
किसी लीडर ऑपोजिशन को इस बात का ऐसा लग रहा है कि कहीं ना कहीं वोट चोरी हो रही है, तो इलेक्शन कमीशन को प्रूफ के साथ आना चाहिए कि नहीं हो रही है। और वहीं मिस्टर अखिलेश यादव जी ने भी एफिडेविट्स दिए हैं अठारह हजार वोटर्स के, जिनके नाम काटे गए या जो वोट नहीं दे पाए इलेक्शन कमीशन की खामियों की वजह से। तो वो एफिडेविट जो दिए गए हैं उसके बावजूद भी प्रेस में आकर झूठ बोलना अपने आप में एक प्रश्न चिन्ह उठाता है।
कि मशीन रीडेबल मतदाता सूची का सवाल है। माननीय सुप्रीम कोर्ट दो हज़ार उन्नीस में ही कह चुका है कि यह मतदाता की निजता का हनन हो सकता है, Voter privacy can be breached.
जो चीज चार बजे प्राइवेसी का हनन है, निजता का हनन है, वो आठ बजे अपलोड कर देते हैं। और हम उनको चुनौती दे चुके हैं कि बताइए सुप्रीम कोर्ट का कौन सा ऑर्डर।
मैंने कुछ दिन पहले देखा कि कई मतदाताओं की फोटो उनकी अनुमति के बिना मीडिया के समक्ष रखी गई, उनके ऊपर आरोप लगाए गए, उनका इस्तेमाल किया गया। क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सी सी टी वी वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
आप देखिए, माफ कीजिएगा, ज्ञानेश गुप्ता जी क्या क्या देखते रहते हैं, क्या क्या करते रहते हैं, उससे हमें कोई मतलब नहीं। उनके मन में भी ऐसे विचार कैसे आते हैं हम नहीं जानते। ये गुप्त ज्ञान हमारे पास नहीं है, गुप्ता जी के पास। जो सी सी टी वी फुटेज पैंतालीस दिन तक सही है, छियालीसवें दिन वो मां बेटियों के, मां बहनों की इज्जत पर कैसे सवालिया निशान उससे लग जाए, ये बात नहीं समझ में आई।
त्या संदर्भातल्या सगळ्या घडामोडी आपण आपल्या चॅनलमध्ये दाखवणार आहोतच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपलंही मत निश्चितपणे मांडा की खरंच राहुल गांधी यांनी जे काही मत मांडलेलं आहे त्या पद्धतीने मत चोरी झाली असेल का, आणि झाली असेल तर मग ही महाभियोग प्रक्रियेची जी काही प्रक्रिया आहे तो प्रस्ताव लोकसभा किंवा राज्यसभेमध्ये स्वीकारला जाईल का आणि त्यावरती चर्चा होईल का आणि यातून आपल्याला अपेक्षित असा कुठला रिझल्ट येईल का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.